मागील आठवडा बिग बॉसच्या घरामध्ये जरा गरम तव्यासारखाच होता, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी घडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जर सांगायचं झालं तर त्याचे प्रतिसाद हे बाहेर जेवढे बिग बॉसमध्ये होते त्याच्या दुप्पट हे बाहेर दिसले आपल्याला. तर सर्वात पहिलं तर nikki आणि आर्यामधील भांडण, त्यामध्ये बरीचशी गोष्टीचा गोंधळ झाला आणि त्यानंतर आर्या घराबाहेर गेली, ती एक गोष्ट झाली. त्याच्यानंतर वैभवसुद्धा घराबाहेर गेला. तर भाऊच्या धक्क्यावर बऱ्याचशा गोष्टीसुद्धा झाल्या, त्याचे जे प्रतिसाद आहेत ते घरात दिसले, घराबाहेर. तर हे मागच्या आठवड्यातील पुऱ्या गोष्टी होत्या. आता ते थोडं मागे गेलेलं आहे कारण लगेच पुढचा आठवडा सुरू होत असतो, तर ते सगळं विसरून सगळे खेळाडू हे पुढच्या आठवड्यात आलेले आहे आता. तर आता या आठवड्यात एक टास्क झालेला आहे, एक खेळ झालेला आहे. तो खेळ का महत्त्वाचा आहे? कारण त्या खेळमध्ये जे हरणारी गोष्ट आहे, जे हरणारी टीम आहे त्यामधून एक जण घराबाहेर जाणार आहे, त्यामुळे तो टास्क फार महत्त्वाचा आहे. आता मी तुम्हाला एकदा टीम सांगतो. टीम ए जर आपण पाहिले तर अरबाज, nikki, सूरज, जान्हवी आणि वर्षाताई. टीम बी टिप्पी दादा, संग्राम दादा, पॅडी दादा, अभिजित आणि अंकिता. तर हे जण ग्रुप ए, ग्रुप बी. तर यात टीम बी जिंकली. अर्थातच डीपी दादा, संग्राम दादा, पॅडी दादा, अभिजित दादा आणि अंकिता ही टीम जिंकली. आता घरातून बाहेर जाणारे जे आपण जर पाहिलं तर टीम ए मधून म्हणजे अरबाज झाले, nikki झाला, सूरज झाला, जान्हवी झाले आणि वर्षाताई. आता यामध्ये जान्हवीच्या बऱ्याच गोष्टी झाल्या होत्या की सगळ्यात वीक मी दिसते तर याच्यामध्ये मी घरातून बाहेर जाणार अशी जान्हवी मागच्या याच्यामध्ये बऱ्याच दिवसापासून ओरडते. तो भाग वेगळा आहे. आता जर आपण पाहिलं तर खरंच पाहिलं तर जान्हवी ही जाऊ पण शकते, कारण वर्षात झाल्या थोडं फेमस टाईप आहेत भरपूर याच्यामध्ये, तर त्या नाही जाणार. आणि अरबाज आणि निक्कीला सध्या की बिग बॉसमधून बाहेर काढणं म्हणजे TRPला एकदमच लो करणं, त्यामुळे त्यांचं तर मला नाही वाटत की ते दोघं जाणार आहे म्हणून. राहिली गोष्ट दुसऱ्यांची, तर सूरज भाऊला हात लावून चालणार नाही. सूरज भाऊ आपल्या आपल्या मजेमध्ये राहतो, काही टेन्शन घेणं नाही, काही नाही, कशामध्ये पण जा, एलिमिनेशन हो काही पण हो, त्याच्यामध्ये तो ताण नाही घेत जास्त. तर सूरज भाऊचं मला नाही वाटत काही आहे म्हणून त्यामध्ये. तर जान्हवी आणि वर्षाताई जर एकदमच शेवटी वर्षाताईला म्हणजे सेफ आहेत असं मला वाटतंय, सगळ्यात शेवटी जान्हवीच राहणार आहे. पण जर कधी परत एकदा काढायचं असेल बाजूला दोन जण, तर मग मला असं वाटतं की जान्हवी आणि वर्षाताई यांच्यामध्ये टक्कर होईल. आणि अजून एक गोष्ट झाली, आत्ताच काल परवापासून अजून एक टास्क सुरू झाला, ते अंडे त्यांच्या याच्यामध्ये ठेवायचे आणि त्याला आता सध्या नाव नाही आठवते मला, ते चिमणी घरट्यामध्ये, सॉरी घरट्यामध्ये ठेवणं. घरट्यामध्ये जो जाईल तो कॅप्टन्सीमधून बाद होणार, कॅप्टन्सीचा टास्क आहे हा. तर या टास्कमध्ये ज्याच्या घरट्यामध्ये अंड जाईल तो कॅप्टन्सीमध्ये बाहेर जाणार. तर एक सरळ सांगायचं झालं तर टीम ए टीम बी बनली होती आणि त्यामधून आता कॅप्टन्सीमध्ये कॅप्टनमध्ये कोण बनणार आहे तर डीपी दादा आहे, अरबाज, वर्षाताई, सूरज आणि बाकीचे सगळे गेले. आता या चारपैकी एक कॅप्टन बनणार. आता जर पाहिलं तर बाहेर जाणार कोण होतं, अरबाज होता, वर्षाताई होती आणि सूरज होता. यापैकी जर कॅप्टन झालं तर घराच्या बाहेर तर जाणारच नाही, तर त्यामुळे यांना फार मोठा चान्स आहे. डीपी दादा तसे सेफ आहे, त्याचा काही प्रॉब्लेम येणार नाही त्यांना. त्यामुळे ह्या चारपैकी कोण कॅप्टन बनणार या आठवड्यात ते आपल्याला लवकरच कळणार आता, कारण मागच्या याच्यामध्ये बरंचसं तणाव झालेलं.
आणि पुढील कॅप्टन्सीसाठी वर्णी लागली ती अरबाजची. हा संपूर्ण गेम जिंकून अरबाज पुढील कप्तान कॅप्टन हा बनलेला आहे. आता याचाच अर्थ असा झाला की अरबाज तर सेफ झाला, जवळपास अरबाज सेफ झाला, त्यामुळे आता उरलेले त्यापैकी कोण बाहेर जाणार हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
Big boss आता वाढत वाढत चाललेलं आहे, एकदम मजा येते पाहायला पण. तर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. घराबाहेर यावेळेस कोण जाणार, भाऊच्या धक्क्यामध्ये काय काय होणार आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून थोडं सांगावं आम्हाला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.